तर आज आपण असा पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत, हा खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये ताकद निर्माण होते आणि डॉक्टर लोकही रक्तवाढीसाठी हा आपल्याला पदार्थ खाण्याचा सल्ला देतात. तर हा पदार्थ आपण दोन वस्तूंपासून बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही उपवासाला खाऊ शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता आणि हा पदार्थ जवळजवळ पंधरा ते वीस दिवस हमखास टिकतो. तर चला तर मग हा पदार्थ बनवायला सुरू करू. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे एक मोठी वाटी शेंगदाणे आणि तेवढाच गूळ खिसून घेतलेला आहे. तर आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये हे एक वाटी शेंगदाणे साफ करून घेतलेले आहेत, हे निवडून घेतलेले आहेत. आता आपण हे कढईमध्ये टाकून भाजून घेऊ. शेंगदाणे चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता हे चांगले भाजून घेऊ. गॅस वाढवून ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता शेंगदाणे हे बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. जास्त करपू द्यायचे नाहीत आणि जास्त कमी भाजायचे नाहीत, असे मध्यम भाजून घ्यायचे आहेत. आता आपण गॅस बंद करून काढून घेऊ. आता शेंगदाणे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे थंड करून घेऊ. आता इथे आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर इथे आपण शेंगदाण्याचे साल काढलेले नाही आहेत, तसेच आपण वाटून घेणार आहोत. आता आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आता घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये अर्धा किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हे थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे आणि जास्त बारीक नाही, आपल्याला थोडंसं म्हणजे दाणेदार वाटून घ्यायचं आहे. आता आपण याला वाटून घेऊ.
आणि हे वाटताना मिक्सर चालू बंद करतच वाटायचं आहे.
आता इथे गूळ आणि शेंगदाणे वाटून झालेले आहेत. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे बघू शकता, हे बघा अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आता ह्याला हाताने चांगलं असं व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण वाटून नाही घ्यायचं. हे बघा, आता आपण याचे लाडू वळून घेऊ.
अचानक काही गोड खायचं मन झालं तर तुम्ही असे हे लाडू करून खाऊ शकता. हे बघा, आता आपण असे गोल लाडू बनवून घेऊ. हे बघा, आता अशाच प्रकारे आपण सगळेच लाडू बनवून घेऊ. तर इथे आपले उपवासाचे शेंगदाणा लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही अशा प्रकारे येत्या एकादशीला नक्की बनवून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.